नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ई पीक पाहणी का करावी? तर त्याचं कारण हे आहे की आपल्याला हमी भावाने जो कापूस घालायचा आहे त्यासाठी ई पीक पाहणी सात बाऱ्यावर येते केल्यानंतर आणि तोच पेरा ग्रा ग्राह्य धरला जातो कुठं हमी भावाने कापूस घालण्यासाठी त्यासाठी लागते. त्याच्यानंतर आपल्याला ई पीक पाहणी का करावी? तर सोयाबीन जे हमी भावाने घालायचे आहे आपल्याला आणि जे आपल्या सातबाऱ्यावर जो पेरा ग्रा ई पीक पाणीचा आलेला आहे तो ग्राह्य धरला जातो आणि त्या पेऱ्याच्या आधारेच मग आपल्याला आपली सोयाबीन काय केली जाते, शासकीय हमी भावाने काय केली जाते, कायदेशीर घातली जाते. त्यानंतर तूर, मग तुरीसाठी सुद्धा पण तसंच आहे. काय करावं लागतं, त्याची ई पीक पाणी करावी लागते. ई पीक पाणी केल्यानंतर ती सात बाऱ्यावर येते. सात बाऱ्यावर आल्यानंतर मग आपण ज्या टायमाला आपल्याला तूर काय करायची आहे, हमी भावाने घालायची आहे, त्या टायमाला आपल्याला काय करायचे आहे, हमी भावाने कायदेशीर पणे विकायची आहे शासनाला. त्यासाठी काय करावं लागतं, ई पीक पाणी शासनाने आता काय केलेले आहे, बंधनकारकच आहे. त्यामुळं मग सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, कायदेशीर आपला धान्य जे आहे, आपलं कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, हे सर्व काय शासनाला विकायचे आहेत कायदेशीरपणे. त्यासाठी सर्व काय करावं लागतं, सर्वांसाठी ई पीक पाणी शासनाने काय केलेले आहे, बंधनकारक आहे. ज्या पिकाचे हमी भाव जाहीर केलेले आहेत शासनाने, ते सर्व पिकं जर शासनाने खरेदी करायला सुरुवात केली तर आपल्याला कायदेशीररित्या काय करावं लागणार आहे, ई पीक पाणीवरला जो डाटा आहे सातबाऱ्यावरला तो काय करत आहे, शासन ग्राह्य धरत आहे आणि त्यानुसारच मग आपल्याला ई पीक आपला माल काय केला जातो, हमी भावाने कायदेशीरपणाने शासन खरेदी करत असतं. त्यामुळं तुम सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्ष देऊन ई पीक पाणी न चुकता करायची आहे. आणि आपण काय करायचं आहे, जे आपलं क्षेत्र जास्तीचं आहे ते तसं पद्धतीने काय करायचं आहे, लावायचं आहे. नसता मग आपलं जर कापूस तीन एकर असेल आणि आपण ई पीक पाणीमध्ये एकच एकर केला तर आपल्याला ते एकच एकराचा काय करावं लागणार आहे, कापूस जो शासनाच्या नियमानुसार कायदेशीर जो भाव ठरेल दहा क्विंटल बारा क्विंटल एकरी काय असेल तर त्या पद्धतीने तेवढाच आपल्याला शासनाला विकावं लागेल. त्यामुळं मग त्या सगळ्यांचा विचार करून विचारपूर्वकच आपण काय करायचं आहे, हे ई पीक पाणी करायची आहे. आणि ई पीक पाणी करून मग काय करायचं आहे, सातबाऱ्यावर आपला तो पेरा येईल आणि कायदेशीररित्या जे आपल्याला हमी भाव जाहीर केले आहेत त्याचा आपल्याला फायदा घेता येईल. कारण जो अकरा टक्के आयात शुल्क होता तो शासनाने कापसावरला उठवलेला आहे तो एकतीस डिसेंबरपर्यंत, म्हणजे कापसाच्या बाहेरून येणाऱ्या कापसावर काही टॅक्स नाही. त्यामुळं मग आपला भाव हमी भावाने न विकता जर खाजगीरित्या व्यापाऱ्याला जर दिला तर मग तो काय करू शकतो, कमी भावात जाऊ शकतो. त्यामुळे शासनाचा जो आठ हजार शंभर भाव आहे तो आपल्याला काय होणार आहे, मिळणार नाही. त्यामुळं मग आपण काय करायचे आहे, ई पीक पाणी करायची आहे. ई पीक पाणी खूप काय आहे, बंधनकारकच केलेली आहे, मग त्यामुळंच ई पीक पाणी करणं खूप बंधनकारक आहे. त्यानंतर शासकीय अनुदान असेल, त्याच्यानंतर पिकाची अचूकता, किती क्षेत्रावर कोणतं पीक झालेलं आहे त्याचा अंदाज शासनाला काढता येतो. त्यानंतर अनुदानासाठी, पीक विम्यासाठी, अशा विविध क्षेत्रासाठी ई पीक पाहणी काय केलेली आहे, बंधनकारकच केलेली आहे. आणि ती तुम्हाला काय करणार आहे, करावंच लागणार आहे. धन्यवाद.